पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीवर भृगु ऋषींनी मारलेल्या लाथेचे चिन्ह कसे पडले, यामागची ही पौराणिक कथा. एकदा ऋषींमध्ये असा वाद सुरू झाला की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांपैकी सर्वात श्रेष्ठ देव कोण आहे. या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी भृगु ऋषींना तिन्ही देवांची परीक्षा घेण्याचे कार्य सोपवण्यात आले. प्रथम भृगु ऋषी ब्रह्मादेवांकडे गेले. ब्रह्मादेवांनी त्यांच्या आगमनाकडे दुर्लक्ष केले, ज्यामुळे भृगु ऋषींना थोडेसे दुःख झाले. त्यानंतर ते शंकराकडे गेले, पण शंकर ध्यानात लीन असल्याने त्यांनीही भृगु ऋषींना लगेच प्रतिसाद दिला नाही. शेवटी भृगु ऋषी भगवान विष्णूंच्या वैकुंठात गेले. तिथे भगवान विष्णू शेषनागावर योगनिद्रामध्ये होते. भृगु ऋषींनी विष्णूंना जागृत करण्याचा प्रयत्न केला, पण विष्णू उठले नाही. यामुळे भृगु ऋषींना वाटले की विष्णू त्यांचा अपमान करत आहे. अत्यंत क्रोधाने त्यांनी भगवान विष्णूंच्या छातीवर लाथ मारली. विष्णू तात्काळ जागे झाले, पण त्यांना जराही क्रोध आला नाही. उलट त्यांनी नम्रपणे भृगु ऋषींचे पाय दाबले आणि म्हणाले, "हे महर्षी, माझ्या कठोर छातीवर लाथ मारल्यामुळे तुमच्या कोमल पायाला काही लागले तर नाही ना? मला माफ करा की मी आपल्या आगमनाची दखल घेऊ शकलो नाही." विष्णूंच्या या विनम्रतेने आणि शांत स्वभावाने भृगु ऋषी अत्यंत प्रभावित झाले. त्यांना कळून चुकले की सहनशीलता आणि शांतता हेच खऱ्या श्रेष्ठत्वाचे लक्षण आहे. त्यामुळे त्यांनी विष्णूंनाच सर्वश्रेष्ठ देव घोषित केले. विठ्ठल हे भगवान विष्णूंचेच एक रूप असल्याने त्यांच्या मूर्तीवर भृगु ऋषींनी मारलेल्या लाथेचे चिन्ह आजही कायम आहे, असे मानले जाते. हे चिन्ह भगवान विष्णूंच्या परमसहनशीलतेचे आणि भक्तांप्रती असलेल्या त्यांच्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते. जय हरी विठ्ठल.
बोलावा विठ्ठल.